नमस्कार मित्रांनो, मी Dilip Athavale YouTube चॅनलवर आपले सरचे स्वागत करत आहे. मी आरेवाडी आणि लंगरपेठ या रस्त्यावर सध्या आहे. माझा मित्र बाळू वायदंडे हा माझा क्लासमेट आहे. 10वीपर्यंत आम्ही एकत्र शिक्षण घेतलेलं आहे आणि सध्या मी पुण्यात जर असलो तर माझा मित्र गावावरच असतो, परंतु उत्कृष्ट शेती करतो. आणि आज मी त्याच्या मळ्यामध्ये आलेलो आहे आणि त्याच्याशी बातचीत करणार आहे, त्याच्याशी गप्पा मारणार आहे. मात्र बऱ्याच दिवसातनं आमची भेट होत आहे. मी येतो तेव्हा तो मळ्यात नसतो. असं जवळजवळ मळा असला आमचा एक 1.5 किलोमीटर अंतरावर, परंतु आमची भेट काही कारणानं होत नाही. परंतु आज मात्र त्याला जाणीवपूर्वक मी काय करणार, भेटण्यास आलेलो आहे. तर चला तर जाऊ आपण त्याला, आपण काय करू, हा भेट घेऊ. हा जो पाठीमागं दिसत आहे हा त्याचं घर आहे, नंतर त्याचा जनावराचा गोटा आहे आणि पहा इकडं त्याची शेती आहे. इकडं त्यानं बरंचसं झाडं वगैरे लावलेले आहे, केळीची झाडं लावलेली आहे आणि ह्या ठिकाणी याचं काय केलं आहे, कडवाळा वगैरे टाकलेला आहे. आणि हा आता सध्या आहे का नाही, चांगल्या प्रकारची शेती करतो, उत्कृष्ट प्रकारची शेती करतो आणि हा माझा मित्र आहे. तर आपण त्याच्याशी बातचीत करणार आहे, गप्पा मारणार आहे. बऱ्याच काही गोष्टी आहेत मित्रांनो, परंतु आज किती आपल्याला वेळ मिळेल तेवढा आपण त्याच्याशी संपर्क करणार आहे. नमस्कार नमस्कार. हा माझा मित्र आहे आणि बऱ्याच दिवसांना आम्ही भेटत आहे आणि तुला भेटण्यासाठी मला आनंद झाला म्हणून मी तुझ्याकडे आलेलो आहे. कसं काय चाललंय तुझं आता?
हाय, बरं आहे बाबा.
हां, तुझी शेती बघितल्यावर जरा मन भरून आलं की अरे बाळूनं काय तर प्रगती केलेली आहे. हां, आणि काय काय केले मला दाखव बरं. मी आज खास स्पेशल शेती बघण्यासाठी आलेलो आहे.
ही जनावरांसाठी केले, जनावर आहे ती दोन तीन.
जनावर.
हां, आणि ही घर आहे.
घर आहे.
आणि
तर मला काय करायला आहे, हा हे त्याचं घर आहे आणि आता हा मला सगळं ते काय काय त्यानं बनवलेलं आहे ते दाखवतोय.
ही जनावर आहेत.
तर बरंच काय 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 केलेलं आहे. हा शेळ्या पण.
दोन शेळ्या आहेत त्या, ही जर्सी गाई एक आहे.
अरे वा वा वा.
म्हैस एक आहे, रेडी एक आहे.
बघा मित्रांनो, मित्रांनो पहा की ही एक रेडी आहे.
हां.
हा, ही कसल्या प्रकारची रेडी आहे?
मुरा.
मुरा जातीची रेडी आहे. आणि ही
ती म्हैस बी दुगुलमध्ये आहे.
दुगुल. दुगुल व्हरायटी आहे काय?
दुगुलमध्ये जे निम्मी दिशी आणि निम्मी हे.
हा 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 अरे वा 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 वा.
आणि ती जर्सी गाई आहे.
आणि ही जर्सी गाय आहे. अरे चांगला मग तो संसार साठलेला आहे. तेव्हा बाळू आमचा हे कसं जे शेण असतंय हे शेण काढण्यासाठी एक फावडा वापरत आहे आणि म्हणजे टेक्नॉलॉजी वापरतात. अलीकडची मुलं हुशार झालेली आहेत. आणि इकडे काय?
ही आंब्या झाडं लावली ती.
हा, अरे हा, इथं दोन शेळ्या आहेत. या शेळ्या कसल्या प्रकारच्या आहेत?
ही देशीच आहे त्या.
देशी शेळ्या म्हणजे ही आमच्या गावाकडे जे व्हरायटी आहे देशी शेळीचे, काळ्या मस्त शेळ्या असतात. तर हे एक आई आहे आणि तिची मुलगी म्हणजे पिल्लू आहे, मायलेकर असल्यासारखं आहे.
मुलगी.
अरे वा. चला बाकी बघ काय काय केलेलं आहे बघणार आहे मी आता.
हा, अरे वा वा. हा, इथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. तो का ह्या ठिकाणी घराजवळ त्यानं काय केलंय, पाईपलाईन करून हे पाणी आणलेलं आहे.
ही विहिरीचं पाणी आहे.
विहिरीचं पाणी आलेलं आहे. आणि
ही जी आहे तळ्यात आणलेली पाईप.
हा, तळ्यातनं पाईपलाईन करून आणलेले आहेत पहा. हा इथं चिंबर आहे मित्रांनो. तर ह्या ठिकाणी आहे ना, तळ्यातनं पण काय केलेलं आहे त्यानं, पाणी आणलेलं आहे ह्या ठिकाणी पहा.
ही तळ्यातली पाईपलाईन.
आणि इकडं वहिनी पण आल्या बरं का. वहिनी, बरे आहेत का? अरे वा वा, पाणी आणले काय माझ्यासाठी? हा हा, द्या द्या, या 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 या, पुढे या, पुढे या, पुढे या. बाळू, पाणी घे बरं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर बरं आहे का, कसं चाललंय?
होय, बरं आहे.
हां हां. तर अजून काय केलंय बाळू?
या इकडं.
हां.
ही नारळाची झाड, आंबा.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी हा केळीची बाग आहे. महत्वाची गोष्ट बघा, जर तुम्हाला आहे ना गावाकडे जर कधी आला आमच्या मित्राकडं, तर तुम्हाला काय करा, केळी पण खायला मिळेल, काळजी करू नका मित्रांनो. तर बघा, ह्या ठिकाणी हे काय म्हणतात, नारळ. ही नारळाची व्हरायटी वेगळी आहे ना?
हा. नाही, देशीतला नारळ आहे.
अरे. देशी आहे काय? हा, अरे वा वा वा. हा पहा, ही आंब्याचे झाड.
आंब्याचं झाड आहे.
कुठली कुठली व्हरायटी लावली रे?
केशर आहे आंबा.
हा केशर आंबा. हे जी छाटणी केली नाही वाटतं तू?
नाही केली.
हा, पुढं काय काय? आणि हे सगळं कडचं तुझंच आहे का हे?
हो, सगळं आपलं.
अरे वा वा. तर मित्रांनो, ही उत्कृष्ट शेती केलेली आहे ना पहा. आणि हे पूर्ण पहा मित्रांनो, की ह्या ठिकाणी ह्याकडचं त्याकडला झाडा जी लावलेली त्या आंब्याची, ही बांध असतो, ह्या बांधावर काय केलेलं त्यानं, कडपर्यंत आहे का नाही जी आंब्याची झाडं लावलेली आहेत. आणि ही शासनाने दिली का हो?
हो, शासनाची मदत.
हा, शासनानं कुठली स्कीम वापरली होती?
ते एक फळबाग बांधावर लावायची अशी स्कीम होती.
हां हां हा, तर मित्रांनो पहा की फळबाग लावण्यासाठी शासन काय करतं, एक ठराविक 30 किंवा 40 अशी काही तर झाड देतं ना.
त्या स्कीम मधनं केलं.
हा, त्यातून ही झाडं लावले ते. आणि बरेच शेतकरी 30 झाडं.
20 झाडं आहेत, 20.
तर बरेच मित्रांनो शेतकरी काय करतात की झाडं घेतात तर दुर्लक्ष करतात, परंतु हा एकमेव असा शेतकरी आहे की माझा मित्र क्लासमेट आणि ह्यांनी अतिशय मोठी झाडं केलेली आहेत. अतिशय आनंद वाटतो मित्रांनो. तर मित्रांनो काय केलेलं आहे, ही झाडं जगवलेले आहेत, हे विशेष म्हणजे ह्या ठिकाणचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि या झाडाच्या बरोबर काय केले, हा चारा पण लावलेला आहे. हा चारा लावलेला आहे पहा, हत्तीघास.
हत्तीघास.
आणि जनावराला ह्याचा काय होतो, अतिशय फायदा होतो. आणि पहा, इथं लिंबाचं झाड आहे मोठं, म्हणजे लिंब पण पाहिजे.
जांभळीचा दाखवतो.
हा, जांभळीचं पण झाड दाखवणार आहे. तर मित्रांनो, गावाकडे आहे का नाही तुमचं जर शेत असेल, असं काय तर करत राहा, अधूनमधून शेताला भेट द्या. आणि हे मित्रांनो पहा, हे काय लावले बाळू?
ही मक्का आहे.
अरे वा, हे मका पूर्ण दिसत आहे ना, नुकतीच लावलेले मका. पहा हे पूर्ण.
मक्का आहे, पलीकडल्या बाजूला शेंगा केले.
हा, हे पूर्ण मक्का आहे पहा, बघण्यासारखं आहे मक्काचं. तुम्हाला हे दाखवतो, मका उगवायला लागलेली आहे मित्रांनो. तो काही हे दिसतं का तुम्हाला? ही मका काय झाले, उगवायला लागलेली आहे. तुम्हाला दिसेल पहा, ही ओपायत पाणी बिनी पाजण्यासाठी ओप्याची पण तयारी केलेली आहे ना. तर मित्रांनो, आता आपण काय करणार आहे, जांभळीचं झाड पाहणार आहे. तर ही पहा जांभळ. तर जांभळीचं झाड पहा.
त्याला आत्ता जांभळं लागायला लागली.
ही जांभळं लागायला लागलेली आहेत.
डायबिटीससाठी चांगलं आहे.
हा, डायबिटीज जर कुणाला झाला असेल तर ही जांभळं खायला या, तुमचा डायबिटीस कमी होईल. 2-4 दिवस राहा आणि एन्जॉय करून जा.
या खाली.
तर आपला हा शेती संपूर्ण माझा मित्र दाखवत आहे. मित्रांनो, आम्ही जे मित्र आहेत म्हणजे काय एकमेकाला पैसे दिल्यावर मित्र झालेलं नाही. हा, हे महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे. मित्रांनो, आम्ही जे मित्र झालेलो आहे हे बालपणाचे मित्र आहोत, म्हणजे ज्याला लंगोटी यार म्हणतात असे आम्ही मित्र आहेत. इतर मित्र कसं बिझनेसमुळं मित्र झालेले असतात, खाया प्यायला मिळतं म्हणून मित्र झालेले असतात. म्हणजे प्रत्येकाचा हा स्वार्थ कसा असतो, हा वेगळा असतो मैत्रीचा. परंतु ही आमची बालपणाची मैत्री आहे. आम्ही कुस्त्या खेळायचं, कबड्डी खेळायचं, खो खो खेळायचं, असं वेगवेगळं आम्हाला शाळेत छंद असायचं. आम्ही तमाशाला एकत्र जायचं, नाटकाला जायचं, अशी आमची मैत्री आहे बालपणाची. ज्याला कोणाला काय आर्थिक देणं घेणं नाही, फक्त मैत्री आलं म्हणजे यायचं, भेटायचं, गप्पा मारायच्या, चहा पाणी करायचं, अशी आमची मैत्री आहे मित्रांनो. आपण आता पुढल्या वावरात चाललेलो आहे मित्रांनो. तर बघा, हा पण हत्ती घास लावलेला आहे. म्हणजे हा शेतकरी कसा आहे पहा, म्हणजे कुठलाही बांध हा मोकळा सोडलेला नाही. तुम्हाला दिसतं का हो? प्रत्येक शेताच्या भोवतीने ह्यानं काय केलेलं आहे, ठिबक केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे काय केलेलं आहे की ह्यानं काय केलेलं आहे की हत्ती घास लावलेला आहे. आणि तुम्हाला दुसरे सांगायचं की ह्या शेतामध्ये तुम्हाला कुठलंही तण दिसत नाही, इतकंच त्यांनी स्वच्छ केलेलं आहे. हे पेरलेलं आहे ना? हा, पेरलेलं आहे, उगवायला लागलेलं आहे मित्रांनो. ह्याच्यात काय पेरलेलं आहे?
त्याच्यात मक्का केला.
हा, मका केलेला आहे. म्हणजे हा कानाना कोपरा जो म्हणतात ना, तर हा कसा आहे, अतिशय उत्कृष्ट केलेला आहे. विशेष म्हणजे आहे का नाही की हा मित्र आता सदन शेतकऱ्यामध्ये काय मोडतो विशेष म्हणजे, नाहीतर विशेष म्हणजे बरेच मित्र असतात. विशेष म्हणजे आमचे गावात आठवले आणि वायदंडे हे दोन एक समाज आहेत. आणि सध्या ह्या ढालेवाडीमधला हा वायदंडे जो माझा मित्र आहे तो म्हणजे उत्कृष्ट शेती करतो. ह्याचं म्हणजे स्वागत करायला हरकत आहे, अभिनंदन करायला पण पाहिजे. तर बाळू, मला तुझी शेती बघितलेला अतिशय आनंद होत आहे, विशेष म्हणजे प्रसन्न वाटलं. तर आता आपल्याला विहीर बघायची आहे. तर मित्रांनो, जी विहीर कशी असते गावाकडं हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि विहीर पाहिल्यानंतर तुम्हाला विहीर कशी असते आणि ती किती खोल असते हा पण तुम्हाला अनुभव येईल. तर चला, आपण आता काय करणार आहे, विहिरीकडे जाणार आहे.
तर मित्रांनो, ही विहीर आहे जवळ दिसत्या का तुम्हाला? ही झाडं वगैरे दिसतात बघा, ह्या झाडाजवळ विहीर आहे. विशेष म्हणजे बाळूचे वडील हे दशरथ राजू वायदंडे हे गावातले नामांकित पैलवान होते. महत्त्वाची गोष्ट, माझे वडील पण नेहमी सांगायचे की पैलवान आहेत, गुंडी उचलण्यात एकदम ते तरबेज असायचे आणि हलगी तर गावामध्ये त्यांचा कोण नादच करायचा नाही, असे ते उत्कृष्ट हलगी वाजवायचे. तशी हलगी आम्हाला कुणी आजपर्यंत काय केलेले वाजवून दाखवलेले नाही मित्रांनो. तर मित्रांनो, <clears throat> ही आहे जे विहिरीवर जो मोटर असते, हा मोटरचा काय व PT आहे. हे कनेक्शन पहा बरं, पहा, हे वरून कनेक्शन आलेलं आहे. तर या अशा प्रकारचं आहे, तुम्हाला मित्रांनो दाखवतो की <clears throat> पहा, ही मोटर आहे, ह्याच्यामध्ये काय असते, बटन वगैरे दाबायचं असते. तर ही ओपन होते का बघूया आपण. तर हा माझा मित्र बाळू काय करताय, ओपन करताय. हा, हे पहा, ह्याच्यामध्ये बटन दाबलं ना मित्रांनो, खालच्या साईडला बटन आहे बघा हे. हा, हा बटन दाबलं ना खाली मोटर चालू होते आणि शेतात पाणी ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी जाते.
हे बटन.
तर त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो हिर दाखवतो. पहा, अतिशय विशाल अशी हिर आहे मित्रांनो. पहा, पाणी आहे इथं खाली. आणि मित्रांनो, ही मोटर तुम्हाला दिसत नाही, ही पाण्यातली मोटर आहे, त्यामुळं तुम्हाला दिसणार आहे खाली सोडलेले आहे. आणि त्याला काय करायचं, सप्लाय दिलेलं आहे. मोटर चालू झाल्यानंतर काय होतं, डायरेक्ट ही पाईपलाईन पहा, ही काळी दिसते का हो? ही पाईपलाईन आहे. पाईपलाईनमधून ज्या ज्या ठिकाणी प्लॉटला पाणी पाहिजे त्या त्या ठिकाणी काय होतं, चेंबर काढलेलं आहे.
चेंबर टाकलं.
त्या ठिकाणी चेंबर खोलला की काय होतं की पाणी त्या प्लॉटला पोचतं. तर मित्रांनो, ही अशा प्रकारची शेती करत आहे. हे विहीर आहे आणि विहीर ही भरलेली असते. पाणी पुरतं का हो तुम्हाला कायम?
हो, पुरतं.
पहा, अतिशय उत्कृष्ट विहीर आहे. पहा,
65-66 फूट विहीर आहे.
हा, विशेष म्हणजे 66 फूट खोल विहीर आहे.
खोल.
म्हणजे जेवढं बाळूचं क्षेत्र आहे, आता किती क्षेत्र आहे पूर्ण?
2 एकर 10 गुंठ.
हा, 2 एकर 10 गुंठ हे क्षेत्र आहे. ह्या विहिरीच्या जोरावर काय होतं, भिजलं जातं. अशा प्रकारचं मित्रांनो आहे का नाही, शेती करणं गरजेचं आहे. पाणी असेल तर शेती केली पाहिजे, उत्कृष्ट केली पाहिजे. तर ह्या ठिकाणी अजून हे आपलंच आहे ना?
हो.
हा, तर मित्रांनो, हे पण आपलंच आहे. तर मित्रांनो की ही शेती आम्ही बघितली, आता आनंद वाटला की शेती बघितली. बऱ्याच दिवसापासून मी काय करत होतो, भेटायचं, परंतु गावामध्ये भेटायचं. आज विशेष म्हणजे आम्ही दोघं काय केलेलं आहे, मळ्यातच भेटलेलो आहे. मी आता आमच्या बहिणीकडे गेलतो, कुच्ची म्हणून गाव आहे, माझी बहीण त्या गावामध्ये राहते. आणि तिथून येता येता मला बाळूचा शर्ट दिसला, तो गोट्यात काय तर करत होता. आणि मी काय केलं, म्हटलं आज बाळूला भेटून जायचं. विशेष आमची भेट झाली, आनंद वाटला. तर चला आपण आता घरी जाणार आहे, बाळूच्या चहा पिणार आहेत. वहिनी चहा करून मला बोलवलेलं आहे, तर आता चहा पिणार आणि नंतर पुढं हां.
टायमात आला. आंब्याच्या टायमात.
हां हां म्हणजे चहाची एकदा टेस्ट घ्यायची आणि पुढं मी घरी जाणार आहे आणि संध्याकाळी कुर्डुवाडी मार्ग पुण्याला जाणार आहे मित्रांनो, कारण उद्या जाणं गरजेचंच आहे. म्हणजे असं तुम्हाला एक मित्रांनो दुसरं एक दाखवतो. पाईप आहेत बघा, शेतकऱ्याचं असं जुगाड असतं मित्रांनो. हे पाईप वगैरे ठेवायचं म्हणलं की झाडावर ठेवून टाकायचं बघा. तुम्हाला सगळे शेतीच कशी असते दाखवतो बघा. हे जुगाड केलेलं आहे, खाली ठेवायचंच नाही असं. बघा मित्रांनो, तुम्ही या जरा आमच्याकडे तर शेत बघायला. काय केलेलं आहे?
मटकी आहे, मटकी.
मटकी.
खायासाठी म्हणून खास.
हां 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 मटकी मित्रांनो केलेले आहे. मित्रांनो, हे अशा प्रकारचं हे शेती आहे, हे क्षेत्र आहे. अतिशय आनंद वाटला मित्रांनो. तर आता आपण काय करणार आहे, चहा वगैरे घेणार आहे. आणि तुम्हाला केळी दाखवायची राहिली काय हो मित्रांनो? हे मित्रांनो केळी आहे, केळी. आणि तुम्हाला एक कणगुल म्हणून दाखवतो बघा मित्रांनो, महत्त्वाचं आहे ते बरं का. तो का हा चारा केलेला आहे जनावरांसाठी आणि हा जनावरांसाठी चारा आहे मित्रांनो. आणि दुसरं एक बलीम म्हणून एक असते, वैरण ठेवायचं. आणि दुसरं हे एक उकरंडा म्हणून एक प्रकार असतो, म्हणजे सर्व शेण वगैरे ह्या ठिकाणी टाकलं जातं एका ठिकाणी. आणि एक बलीम म्हणून तुम्हाला दाखवतो, गावाकडे कसं असतं, एक बलीम म्हणून एक प्रकार असतो. तर ह्या ठिकाणी ही वैरण एक विशिष्ट प्रकारे रचून ठेवलेली असते आणि जसजसं गरजेनुसार काय केलेलं असतं मित्रांनो, ह्यातली वैरण काढली जाते. तर बलीम हे अशा प्रकारचे आहे बा, हे अतिशय सिस्टमॅटिक ठेवलेले आहे. आणि वर काय केलेलं आहे, पावसानं भिजू नये म्हणून पण त्याची काय केलेली आहे, काळजी घेतलेली आहे. वर एक एक त्याला काय म्हणतो आपण, तो का ह्या साईडला पण बघा, हे असं व्यवस्थित रचलेलं आहे. म्हणजे शक्यतो साईडनं जर ओपन असेल तर त्यात पाणी जात नाही, ह्याची पण काळजी घेतलेली असते. ह्याच्यापेक्षा उंच असतात, परंतु जेवढं त्याच्याकडं चारा आहे त्यानुसार काय केलेलं आहे त्यानं ते बनवलेलं आहे. तर आपण हे कणगुलच म्हणतात का हो ह्याला पुढं? हां, तर तुम्हाला कणगुल म्हणून एक असतं प्रकार की ह्याच्यामध्ये काय ठेवलं जातं?
ज्वारी, गहू.
हां, जर एक कणगुल म्हणून एक प्रकार असतं, पण हे आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये बनवलेलं कणगुल आहे मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये पहा, हे उन्हात पावसात काय जर बाहेरच राहतं आणि ज्यात ज्वारी ठेवली जाते, बाजरी ठेवली जाते, गहू ठेवलं जातं, अशा प्रकारचं हे कणगुल आहे मित्रांनो. हे आता भरलेलं आहे का?
होय.
हा, भरलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला जर ज्वारी बिरी कमी पडली तर माझा संपर्क साधा, तुम्हाला 4-2 किलो दिली जातील, फ्रीमध्ये दिली जाईल, काळजी करू नका. मात्र येऊन घेऊन जायचं मित्रांनो. हां, तुम्ही म्हणणार गाडी खर्च आम्हाला काय परवडणार नाही. हां.